नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या संदर्भात तुमचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची सर्वांना उत्तर मी देणारच आहे. पण त्या अगोदर महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुम्हाला जे काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत आणि त्यांना अजून पैसे मिळाले नसेल त्यापैकी पन्नास लाख महिलांना या एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे मिळणार आहेत. म्हणजे तीन हजार रुपयांचा त्यांचा आता दुसरा हप्ताही येणार आहे. पहिल्या हप्त्यामध्ये आपण बघितलं की ज्यांचे फॉर्म एकतीस जुलैच्या अगोदर अप्रूव्ह झाले होते किंवा काही महिलांचे फॉर्म हे ऑगस्टमध्येही अप्रूव्ह झाले होते, त्या जवळपास एक कोटी महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळाले आहेत. आणि आता एकतीस ऑगस्टपर्यंत चाळीस ते पन्नास लाख महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर ज्या महिला राहिल्या आहेत म्हणजे ज्या बाकी राहतील त्या महिलांना सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आता सध्या वेबसाईटवरती सुद्धा अनेक फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. त्यापैकी इथे बघितलं असेल तुम्ही तर सत्तर लाख पन्नास हजार दोनशे सत्तावन्न महिलांचे जे काही फॉर्म आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत, इथे दाखवत आहेत. तर वेबसाईटवरती फॉर्म अप्रूव्ह झालेल्या या काही महिलांना सुद्धा एकतीस ऑगस्टपर्यंत तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि यापैकी ज्या महिला राहतील त्यांना सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे रुपये मिळतील. तर आता तुमचे अनेक प्रश्न आहेत जे तुम्ही आमच्या व्हिडिओखाली कमेंट करत केले होते, त्यांची उत्तरे मी इथे देण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा कमेंट करताय तेव्हा आमचा जो काही लेटेस्ट व्हिडिओ असेल, म्हणजे समजा लाडकी बहीण या टॉपिकवरती आम्ही व्हिडिओ बनवला आहे तर त्यापैकी लेटेस्ट जो व्हिडिओ असेल त्याखाली कमेंट करा, कारण आम्ही ज्यावेळेस कमेंट घेतोय त्यावेळेस लेटेस्ट व्हिडिओखाली कमेंट घेत असतो. इतर व्हिडिओखाली कमेंट घेतलेले असतात आणि त्याच त्याच प्रश्नांची उत्तरं पुन्हा पुन्हा देता येत नाही, त्यामुळे जो काही लेटेस्ट व्हिडिओ आहे त्याखाली तुम्ही कमेंट करत जा. म्हणजे हे सर्व मी त्यांच्यासाठी सांगतोय ज्यांनी आम्हाला प्रश्न केला होता की तुम्ही आमच्या कमेंट घेत नाही किंवा आम्हाला उत्तर मिळालं नाही, त्यांच्यासाठी सांगतोय की तुम्ही आमच्या लेटेस्ट व्हिडिओखाली कमेंट करत जा, म्हणजे त्या कमेंट मी नक्की घेत जाईल. ठीक आहे. तर आता हा आपला लाडकी बहीण योजनेसंदर्भातला लेटेस्ट व्हिडिओ होता की या तारखेपर्यंत पैसे मिळणार आणि helpline number वर अशी करा तक्रार. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून एक helpline number जारी केला आहे, त्याची माहिती मी टेलिग्राम चॅनलवरतीही तिथे दिले दिलेली आहेत आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. तर कशा प्रकारे तुम्ही तिथे तक्रार नोंदवू शकता तीही माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघा. आणि यातही मी सांगितलं होतं की एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना पैसे मिळणार आहेत. तर आता ही कमेंट आहे गीता वासावे यांची. यात ते म्हणताय की सर, माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण माझ्या अकाउंट फॉर्ममध्ये बँक ऑफ महाराष्ट्र दिला आहे आणि आधार लिंक दुसऱ्या अकाउंटला I P P बीला आहे, मग मी काय करावे? तर आता तुमच्याकडे जर एडिटचं ऑप्शन असेल तर जे काही तुम्ही आधार लिंक आहे तुमचं I P P बीचं हे अकाउंट, तेच अकाउंट तुम्ही फॉर्ममध्ये टाका, कारण एकतीस ऑगस्टपर्यंत जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले तर याच अकाउंटमध्ये येतील. जरी तुम्ही इथे बँक ऑफ महाराष्ट्र दिला असला तरी तरी तुमचे पैसे जे येणार आहेत ते I P P बीमध्येच येतील, कारण तुमच्या आधारला लिंक ते आहेत. त्यामुळे जिथे आधार लिंक आहे त्याच बँक अकाउंटमध्ये पैसे येत आहेत.
किंवा जर तुम्हाला याच बँकेत पैसे हवे असतील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, तर मग आता तुम्हाला I P P पीचं हे जे अकाउंट आहे ते डिसीडिंग करून तुम्हाला हे बँक ऑफ महाराष्ट्राचं जे बँक अकाउंट आहे ते सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करावं लागेल. म्हणजेच आधारला जे काही डी बी टीद्वारे हे लिंक करावे लागेल. पण ही खूप मोठी प्रोसेस आहे, खूप दिवस जातील. त्यापेक्षा मी असं सजेस्ट करेल की I P P पीचं हे जे अकाउंट आहे तुमचं कदाचित बंद झालेलं असेल तर ते एकदा बँकेत जाऊन पुन्हा सुरू करून घ्या, यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. ठीक आहे. युजर म्हणतायत मुंबईसाठी हा नंबर नाही का? तर जो काही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी helpline number दिला हा सर्वांसाठी आहे, मुंबईसाठी वगैरे किंवा फक्त पुण्यासाठी असं काही नाही. तर हा नंबर सर्वांसाठी आहे, ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे ते सर्वजण इथे त्यांची तक्रार नोंदवू शकतात. युजर म्हणतात सर माझा फॉर्म भरला, अप्रूव्ह पण झाला, पण aadhar card समोरील बाजू दुसऱ्याच कोणाची तरी दाखवते, काय करावे प्लीज सांगा, बाकी सर्व माहिती बरोबर आहेत. आता तुम्ही स्वतः हा फॉर्म भरला होता का? जर स्वतः भरला असेल आणि तुमच्याकडून योग्य माहिती अपलोड केली गेली असेल आणि तिकडून जर टेक्निकल काहीतरी एरर झाला आणि त्यामुळे असं दाखवत असेल तर मग आता एकतर ते त्यांना समजून जाईल टेक्निकल एरर वगैरे, आणि नाही समजलं किंवा त्यांनी रिजेक्ट केला तर मग एडिटचं ऑप्शन असेल तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा ते सांगतील तुम्हाला aadhar card कार्ड अपलोड करायला, त्यावेळेस तुम्ही अपलोड करून द्या आणि रिसबमिट करा. आणि जर समजा तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा सायबर कॅफे वगैरे या ठिकाणाहून भरला असेल तर त्यांच्याकडून अशा प्रकारच्या अनेक गडबडी होत आहेत. अनेक फॉर्म असतात त्यांच्याकडे, पाचशे पाचशे हजार फॉर्म एका वेळेस ते तिथे असतात त्यांच्याकडे, त्यामुळे डॉक्युमेंटची अदलाबदल होऊ शकते, कारण असं झालेलं आहे अनेकांचं. त्यांनी मला त्या संदर्भात मेसेजही केले होते आणि त्यांना मी काही सल्लेही दिले होते. आणि त्यांचं ज्यांचं काही प्रॉब्लेम झाला होता आणि फॉर्म रिजेक्ट झाले होते, असे डॉक्युमेंट वेगवेगळे म्हणजे फोटो एका महिलेचा आणि डॉक्युमेंट वेगळ्या महिलेचा असाही प्रकार तिथे घडला होता. तर मी त्यांनाही पुन्हा एडिट करून रिसबमिट करण्याचं सांगितलं होतं आणि त्यांचे फॉर्म अगदी एक एक दिवसामध्ये तिथे पुन्हा एकदा अप्रूव्ह झालेले आहेत. ठीक आहे, जर असा प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्हाला तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल किंवा ऑलरेडी असेल तुमच्याकडे तर तुम्ही ती जे काही डॉक्युमेंट दुसरं दाखवताय ते पुन्हा एकदा एडिट करून तुमचं जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे, ज्या महिलेचं ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते तिथे अपलोड करून रिसबमिट करायचं आहे. गौरी परळे म्हणतायत सगळं ओके आहे, नाही मिळाले प्राईस पैसे, form approve, status active, post seeding, Pune जिल्हा पिंपरी चिंचवड खरलवाडे पोस्ट ऑफिस. तर यांना अजून पैसे मिळाले नाहीत, फॉर्म अप्रूव्ह आहे, सीडिंग आहे, ॲक्टिव्ह आहे, तर ठीक आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत जसं मी सांगितलं की सतरा तारखेपर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले ते एक कोटी महिलांना मिळालेले आहेत आणि त्यानंतर आता जे काही चाळीस पन्नास लाख महिला आहेत त्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे मिळणार आहेत. तर तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये येतील आणि जरी नाही आले तरी सप्टेंबरमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये चार हजार पाचशे रुपये नक्की येतील.
फक्त महत्त्वाचं काय, फॉर्म अप्रूव्ह करून घेणं. अप्रूव्ह ज्यांचा आहे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. युजर म्हणतायत बारा ऑगस्टला भरलाय, अजून अप्रूव्ह नाही झाला, कधी होणार, प्लीज रिप्लाय. तर आता काही काहींना अप्रूव्ह होण्यासाठीच खूप वेळ लागतोय. तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर तुम्हाला वेट करण्याशिवाय आता इथे काही पर्याय नाही, तर वेटच करावं लागेल, त्याशिवाय काय पर्याय आता. सुशांत शिंदे म्हणतायत आम्ही सुरुवातीला आधार ओ टी पीच्या माध्यमातून फॉर्म भरलेला आहे, तेव्हा आधार फोटो अपलोड ऑप्शन नव्हता, बँक पासबुक फोटो हा पण ऑप्शन नव्हता. आता आम्हाला रिसबमिट आला आहे, रिमार्कमध्ये aadhaar card not upload असा रिमार्क आला आहे. जेव्हा आधार नंबर टाकून प्रोसेस केल्यावर application already submitted for the applicant असा एरर येत आहे. तुम्ही अगोदर आधार फोटो अपलोड करायचा ऑप्शन दिला असता तर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला नसता. त्यांच्यात आमची काय चूक, हे लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं आहे. तर अजिबातही नाही. अनेकांना असा प्रॉब्लेम आलेला आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंही होतं की असा प्रॉब्लेम का येतोय. आता ते सुरुवातीपासून ज्यावेळेस मोबाईल ॲपवरती म्हणजे नारीशक्ती दूत या ॲपवरती सुद्धा फॉर्म भरत होतो तेव्हाही अशा बऱ्याच वेळा एरर येत होता. त्याचं रिझन मी तेव्हाही सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण फॉर्म भरतोय आणि सर्व्हरवरती खूप लोड आहे त्यावेळेस तो फॉर्म पूर्णपणे तिथे लोड होत नाही, म्हणजे सर्व ऑप्शन त्यामध्ये दिसत नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, जेव्हा लोड नसतो त्यावेळेस फॉर्म भरायचा आहे आणि त्यातही काय आधार कार्डचं जे काही ऑप्शन आहे ते आपल्याला दिसलं पाहिजे, कारण आधार कार्ड खूप महत्त्वाचं आहे. तुमचे जे काही पैसे येणार आहे ते डी बी टी मार्फ मार्फत म्हणजे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे त्या बँकेत येणार आहेत. मग आपल्याला हे माहिती तिथं आहे की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. जर आधार कार्ड तिथे दिसत नसेल तर त्यावेळेस फॉर्म भरू नका, ठीक आहे. हेच यावरती ऑप्शन आहेत. आणि जर तुम्ही अर्धवट फॉर्म भरला तर मग तो रिजेक्ट होणार. आता जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर मग तुम्हाला आता ती तिथं जे काही आधार कार्डचं आहे ते फोटो अपलोड नाही आहे तर तो अपलोड करावा लागेल, त्याशिवाय काही ऑप्शन नाही आहेत. आणि यात फसवण्याचा अजिबातही हेतू नाही आहे. तर अनेक महिलांचं या असं झालेलं आहे आणि मी माझ्यासमोरही बघितलेलं आहे की त्यांचाही त्यांनी जो फॉर्म भरला म्हणजे अर्धवटच भरला गेला, त्यात आधार कार्ड अपलोड करायचं ऑप्शनच नव्हतं. मग त्यांनासुद्धा जेव्हा आम्ही हे सांगितलं की तुम्ही आता एडिट करून ते रिसबमिट करा, तुम्ही नवीन फॉर्म नाही भरू शकत, ठीक आहे. तोच फॉर्म जो फॉर्म भरलेला आहे तोच फॉर्म पुन्हा ओपन करायचा आहे आणि त्याच फॉर्ममध्ये एडिट करून जिथं आधार कार्डचं म्हटलं त्यांनी तिथं आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होणार आहे, रिसबमिट होणार आहेत आणि त्यानंतर एक दोन दिवसाच्या आतच तुमचा फॉर्म अप्रूव्हसुद्धा होणार आहे. काही काहींचा तर अगदी एक तासाच्या आतसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे रिसबमिट केल्यानंतर. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की अर्धवट फॉर्म भरू नका, नाहीतर या अशा प्रकारचा इथे एरर दाखवतो किंवा प्रॉब्लेम येतो, ठीक आहे. सतीश भारती म्हणतायत चौदा जुलैला फॉर्म भरला, सहा ऑगस्टला अप्रुव्हलचा मेसेज आला, आधार लिंक नसल्याने मी सतरा तारखेला पोस्टात खातं काढलं, पण अजूनसुद्धा पैसे आले नाहीत, मला पुन्हा हा फॉर्म भरावा लागेल का?
तर आता तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकत नाही. तुमचा फॉर्म किती ऑगस्टला, सहा ऑगस्टला अप्रूव्ह झाला. तर अप्रूव्ह झाला म्हणजे या अगोदर तुम्ही को तुमच्या जे काय आधारला आहे ना कोणतं तरी बँक अकाउंट लिंक असावं म्हणून तर अप्रूव्ह झाला आहे. ठीक आहे. तर कोणतं बँक अकाउंट तुमच्या आधारला लिंक आहे ते बघा. त्या बँकेमध्ये पैसे आले असेल त्या बँक अकाउंटमध्ये एकदा जाऊन चेक करा. बंद असेल तर ते पुन्हा चालू करा. तसं सरकारने बँकांना आदेशसुद्धा दिले की ज्यांचं अकाउंट बंद आहे किंवा ज्यांचा बॅलन्स मायनसमध्ये गेला आहे अशांचा पैसे कट न करता ते अकाउंट सुरू करा आणि ज्या महिलांना ते योजनेचे पैसे आले त्यांना ते सर्वच्या सर्व पैसे द्या, असं सरकारचा आदेश आहे बँकांना. तर आता तुम्ही त्या बँकेत जाऊन बघा की कोणतं दिलं होतं तुम्ही अगोदर. आता तुम्ही जे दुसरं अकाउंट लिंक केलं आहे ते सतरा तारखेनंतर केलं आहे, म्हणजे सतरा ऑगस्टला केलं आहे तुम्ही. ठीक आहे, नवीन काढलं आहे म्हणतात तुम्ही पोस्टात जाऊन. तर मग त्या अगोदर कोणतं बँक अकाउंट होतं आधारला लिंक ते बघा, त्यात पैसे आले असेल. आणि जर नसेल आले तर सतरा तारखेनंतर तुम्ही हे नवीन अकाउंट खोललं आहे तर मग आता एकतीस ऑगस्टपर्यंत वेट करा, त्यात येऊ शकता पैसे. ठीक आहे, एकतीस ऑगस्टला नाही आले तर मग सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे रुपये येतील तुमच्या अकाउंटमध्ये. तर आता सेम कमेंट आहेत त्या मी कमेंट घेत नाही आहे, सारखे सारखे कमेंट आहेत. तर मी अगोदर जे कमेंटला उत्तर दिले तेच उत्तर तुमच्याही कमेंटला लागू होत आहे, त्यामुळे तेच तेच येणार नाही. आणि मी सांगितलं की ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी अगोदर कोणतं बँक अकाउंटला आधार लिंक आहे ते चेक करावं, त्याच्यामध्ये पैसे आलेले असेल. कारण असं झालेलं आहे, अनेक महिलांचे मला मेसेज आले होते ना, कमेंट आल्या होत्या, त्यांनाही मी हाच सल्ला दिला होता की तुम्ही एकदा तुमचं जे काय आधार लिंक अगोदरच्या बँकेला लिंक होतं तिथे जाऊन चेक करा, पैसे आलेले असेल. तर ते जेव्हा त्यांनी चेक केलं तेव्हा तिथं त्याच अकाउंटमध्ये पैसे आलेले होते, पण ते अकाउंट बंद होतं. मग त्यांनी के वाय सी केल्यानंतर ते अकाउंट सुरू झालं आणि त्यात त्याचे पैसे जमा होते त्या अकाउंटमध्ये आणि ते त्यांना मिळाले. तर जे काय आधार लिंक अगोदर अकाउंट होतं त्यामध्ये तुमचे पैसे आलेले असेल ते चेक करा. आणि ज्यांना तरीही नाही आले तर त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत वेट करा, त्यांना पैसे येतील किंवा सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे येतील, हे लक्षात ठेवा. वैशाली शिंदे म्हणताय, सर माझा फॉर्म पोर्टलवर दिसतच नाहीये, पण फॉर्म भरला आहे आणि मला मेसेज आलाय की फॉर्म रिजेक्ट झालाय म्हणून. तर तुमचा फॉर्म जरी दिसत नसेल तिथं तर तुमचा फॉर्म भरलेला आहे, रिजेक्ट झाला आहे, ठीक आहे. आता सर्व्हरवरती लोड असल्यामुळं अनेक वेळा फॉर्म तिथे दिसत नाही, असाही प्रॉब्लेम होतो, एरर येतोय तो. तर वेट करा किंवा रात्रीच्या वेळेस ते फॉर्म बघा तुम्ही, तिथे दिसून जाईल तुम्हाला तो फॉर्म. ठीक आहे. तानाजी सोनार म्हणतायत, सर narishakti doot app वर भरलेला फॉर्म रिजेक्ट झाला आहे, आता एडिट ऑप्शन येत नाही, काय करायचं? रिसबमिटचा ऑप्शन येत नाही. तर नारी शक्ती दूतवरती यांनी फॉर्म भरला आहे आणि तो रिजेक्ट झाला आहे. ठीक आहे, आणि एडिटचा ऑप्शन नाही आहे म्हणता येत, तर रिसबमिटचं ऑप्शन येत नाही. ठीक आहे, तर मग आता वेट करावं लागेल तुम्हाला. रिजेक्ट झाला आहे तर रिसबमिटचं किंवा एडिटचं ऑप्शन येण्याचं तुम्हाला वेट करावं लागेल.
अशोक पाटील म्हणतायत रिसबमिट करताना application already submitted for the applicant असा एस एम एस येत आहे, याला काही उपाय प्लीज. तर मी सांगितलं आहे की एरर येतोय, कदाचित तुम्ही aadhar card तिथे अपलोड केलं नसावं त्यामुळे असू शकतो हा. ठीक आहे, जे काय असेल तर अनेकांचं या बाबतीत होत होतं, तर मी त्यांना सांगितलं की रात्री वगैरे फॉर्म भरावा आणि त्यावेळेस असा प्रकारचा एरर कधी कधी येत नाही, कधी कधी होतं असं सर्व्हर प्रॉब्लेममुळे, इश्यूमुळे होतं असं. तर त्यांचा आता प्रॉब्लेम दूर झालेला आहे आणि त्यांनी रिसबमिट करून त्यांचा फॉर्म अप्रूव्हसुद्धा झालेला आहे. तर तुम्ही एकदा रात्रीचं ट्राय करा, ठीक आहे, सर्व्हर प्रॉब्लेममुळे असा प्रकार होतोय तिथे. नुसरत थंबटकर असं म्हणतायत की आज फॉर्म भरला तर पैसे कधी मिळणार? तर यांनी ती दिव तीन दिवसांपूर्वी फॉर्म भरला आहे, तर मग वेट करा, आता रिव्ह्यूमध्ये जाईल तो. रिव्ह्यूमध्ये अगोदर अप्रूव्ह डिसअप्रूव्ह काय असेल ते समजेल तुम्हाला आणि त्यानंतर मग आता तुमचे पैसे सप्टेंबरमध्येच येतील. आता तर सध्या लेटेस्ट तुम्हाला पैसे येणार नाही, ते सप्टेंबरमध्येच येतील, ठीक आहे, कारण तुम्ही खूप लेट फॉर्म भरलाय, त्यामुळे वेट करावं लागेल तुम्हाला. तर आता तुमच्या काही या व्हिडिओ खाली आलेल्या कमेंट होत्या, एक अजूनही एक व्हिडिओ बघूया आपण जो या अगोदरचा होता. तर इथे तोसिफ खान यांची कमेंट आहे, दुसऱ्याच्या खात्याला आधार सीडिंग दाखवत आहे, मार्गदर्शन करावे. तर दुसऱ्याच्या खात्याला आधार सीडिंग दाखवत आहे, तर हा प्रॉब्लेम जे आहे तुमचा ती बँकच दूर करू शकते. नेमकं काय प्रॉब्लेम झाला बँकेमध्ये जाऊन चेक करा, बँक तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि त्यात दुरुस्त आणि सुधारणाही करेल, त्यामुळे बँकेत जावा तुम्ही. राज धवले म्हणतायत, मी वेबसाईटला फॉर्म भरला तेव्हा aadhar card अपलोड करायला सांगितले नाही, आधार कार्डचे ऑप्शन येत नव्हते, आता रिसबमिट ऑप्शन आले असून आधार अपलोड करा असे सांगितले जात आहेत, परंतु आधार ऑलरेडी सबमिटेड येत आहे. तर मी याविषयीचं उत्तर दिलेलं आहे, ते सेम तुम्ही रात्रीच्या वेळेस ट्राय करा. हे अनेकांना असा प्रॉब्लेम येतोय आणि अर्धवट फॉर्म भरू नका. अनेक जण घाईघाईमध्ये अर्धवट फॉर्म भरताय, aadhar card अपलोड केलं नाही तर काही त्या फॉर्मचा उपयोग होणार नाही, तो फॉर्म रिजेक्टच होणार आहे. त्यामुळे फॉर्म भरण्या अगोदर तिथं aadhar card असणं कंपल्सरी आहे, म्हणजे ते ऑप्शन असणं कंपल्सरी आहे. aadhar card अपलोडचं ऑप्शन असेल तरच फॉर्म भरा, नाहीतर अर्धवट फॉर्म अजिबातही भरायचा नाही, ठीक आहे. स्मार्ट लर्निंग म्हणतायत, सर मी माझ्या सासूचा फॉर्म मुंबईला माझ्या फोनमधून भरला आहे, सासू गावी राहते तर फॉर्म अप्रूव्ह होईल कारण की पुन्हा गावी भरावा लागेल फॉर्म. तर एकदा फॉर्म भरला आहे, कुठूनही भरला असेल तरी तो फॉर्म पुन्हा भरू शकत नाही आहे तुम्ही. जरी गावी राहत असेल तरी तो फॉर्म अप्रूव्ह होईल, कारण तुम्ही जिथून भरलाय तिथलं तुम्हाला सर्व माहिती द्यायची, कारण मोबाईलमध्ये आपण लोकेशन ऑन करत असतो आणि हमीपत्रामध्ये तुम्ही लोकेशन टाकताना मुंबई हेच टाकायचं आहे. जर तुम्ही हमीपत्रामध्ये लोकेशन गावचं टाकलं आणि फॉर्म भरताना तुमचं मोबाईल लोकेशन मुंबई दाखवत असेल तर तो फॉर्म मग रिजेक्ट होईल असे. त्यामुळे लक्षात ठेवा, जिथून तुम्ही फॉर्म भरताय हमीपत्रामध्येही तिथलंच लोकेशन तुम्हाला टाकायचं आहे, हे लक्षात असू द्या.
अर्शिन मापारी म्हणतायत, प्लीज सांगा काय करायचं. तर यांचा प्रश्न काय आहे, तर सर मी पंधरा जुलैला माझा फॉर्म अप्रूव्ह झाला पण बँकेतून अजून आधार लिंक केला नाही, तरी तिकडे गेल्यावर म्हणतात झाले आहे. ठीक आहे, तिकडे जर म्हणतायत झालं आहे तर तुमच्या त्या बँक अकाउंटवरती पैसे येऊन जातील. पण अगोदर तुमचं जे काही आधार आहे ते दुसऱ्या बँक अकाउंटला लिंक होतं का तेही बघा, कारण तिथे जर सीडिंग दाखवत असेल तर त्या बँक अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात किंवा आलेही असेल. तुम्ही एकदा त्या अगोदरचे जे काही बँक अकाउंट आहे तिथे जाऊन चेक करा. ठीक आहे. सुनीता जेथे थोर म्हणतायत, आणि आता आधार अपलोड करते तर application already submit, same message आहे यांचा. दादा मी वेबसाईटवर फॉर्म भरला होता अकरा ऑगस्टला, पण आधार कार्ड अपलोडचे ऑप्शन नव्हते. मी सेम आता सर्वांना तेच सांगतोय की अर्धवट फॉर्म भरू नका, प्रॉब्लेम येतोय, कारण आधार कार्ड खूप महत्त्वाचं आहे. आधार कार्डच जर तिथं ऑप्शन नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहेत. आता वेट करा, म्हणजे वेट म्हणजे रात्रीच्या वेळेस फॉर्म वगैरे तुम्ही रिसबमिट करण्याचा प्रयत्न करा, कारण सर्व्हर एररमुळे ते तसं येतं आहे की आधार कार्ड ऑलरेडी सबमिटेड वगैरे रिसबमिट होत नाही, असा प्रकार तिथे दिसतोय. किंवा मी सांगितलं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक helpline number दिला आहे, जर तुमचा फॉर्म रिसबमिट होतच नसेल तर त्या helpline number ला तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची. ती कशा प्रकारे नोंदवायची तर या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यात सर्व माहिती दिलेली आहे. नयन राजपूत म्हणतात, सर दोन ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झाला होता, सतरा ऑगस्टला बँक सीडिंग कंप्लीट झाली, अजून पैसे आले नाहीत, काय उपाय? तर एकतीस ऑगस्टपर्यंत येतील पैसे. संदीप गवळी म्हणतायत, सर बँकेमध्ये खाते ओपन करायला गेले तर बोलतात आमच्यावर लोड जास्त आहे, एक महिन्यात या, काय फायदा या बँकेचा? ठीक आहे, दुसरी बँकमध्ये जा, असं थोडीच आहे की एकच बँकेमध्ये खाते खोलायचं. आता बँकवाले पण ठीक आहे, आता ते थोडं त्यांचं असतंच, थोडी जास्त ते ग्राहकांची वगैरे जास्त विचार करत नाही असंही दिसून येतं आहे अनेक बँकवाले. तर त्यांची तक्रार तुम्ही करू शकतात. जसं मी सांगितलं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही helpline number आहे, तसं तुम्ही बँकेचाही जे काही helpline number आहे तिथे तक्रार करू शकतात. पण मी असं सांगेल की सर्वात सोपा उपाय आहे की पोस्टाचा I P P बीचं जे अकाउंट आहे ते खोला, डिजिटल अकाउंट, त्यामुळे पटकन होऊन जातं. किंवा बडोदा बँकेत वगैरे अकाउंट खोला, कारण बडोदा बँकेची ऑनलाईनसुद्धा सुविधा आहे आधार कार्ड सीडिंग करण्याची, म्हणजे आधार बँक सीडिंग जे काही लिंक करायचं आपल्याला त्याची ऑनलाईन सुविधा आहे. त्यामुळे सर्वात बेस्ट आहे की तुम्ही एकतर बडोदा बँकेचं अकाउंट खोला किंवा तुम्ही I P P बीचं ते अकाउंट खोला, ते पटकन लिंक होऊन जातं. बाकी इतर बँकांमध्ये आता अशा वेळेस तर जाऊ नका, गर्दी खूप असते किंवा ते व्यवस्थित ग्राहकांना भाव पण देत नाही किंवा ऐकत नाही ग्राहकांचं, असंही होतं. त्यामुळे या दोन बँका जी मी सांगितल्या त्यापैकी एका बँकेची निवड करा तुम्ही. डार्क प्लेज म्हणतायत, पैसे रुपीज थ्री थाउजंड आले पण लगेच बँक ऑफ महाराष्ट्राने चार्जेस कापले. रेश्मा फिरोज कच्ची कोल्हापूर गड मुळशिंगी. बरं, मग आता मी सांगितलंय की सरकारने तर आदेश दिला आहे बँकांना, पण काही बँका खूपच हे करतायत, म्हणजे ग्राहकांचं ऐकत नाही किंवा त्यांना भाव देत नाही. बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाबतीत जास्त दिसून आलं आहे मला. अनेकांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाबतीत ही तक्रार केली आहे. तर मी तेच सांगेन की तुम्ही जो उपमुख्यमंत्र्यांचा helpline number आहे त्यावरती तक्रार नोंदवा. तुमच्या आमचा लेटेस्ट व्हिडिओ पाहत आहेत, मी माहिती दिलेली आहे, तिथे तक्रार नोंदवा आणि त्या बँकवाल्यांना तिथे जा आणि त्यांना सांगा की सरकारने तर सांगितलं पूर्ण पैसे द्यायला, तुम्ही का आमचे पैसे कापलेत वगैरे, सरकारी आदेश आहेत असा, तुम्ही आमचे पैसे तेवढे द्या, परत द्या असे. आणि दुसऱ्यांदा सेकंड टाईमच्या वेळेस जेव्हा तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत तर या बँकेचं आता जे काही दिलं तुम्ही आधार सीडिंग वगैरे, तर मी म्हणेल की दुसऱ्या बँकेत आधार सीडिंग करून घ्या. मी वरती दोन बँकाही सांगितलं तुम्हाला अगोदर, त्या बँकां त्यापैकी एखाद्या बँकेमध्ये करून घ्या, कारण बँक ऑफ महाराष्ट्रावाले थोडंसं त्रासदायक ठरतायत हे दिसून येत आहे. त्यामुळे मी सजेस्ट करेल की बँक ऑफ बडोदा किंवा I P P बीचं अकाउंट खोला. युजर म्हणतात माझ्या पत्नीचा लाडकी बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते देखील उघडले आहेत, पण बँकवाले आधार लिंक व आधार सीडिंग करण्यास वेळ लावत आहे, म्हणून आम्ही बँक ऑफ बडोदा येथे दुसरे नवीन खाते उघडले, तिथे आमचे आधार लिंक व आधार सीडिंग त्याच दिवशी झाले. मग माझ्या पत्नीचे पैसे बँक ऑफ बरोडामध्ये येतील ना? तर हा, मी ती हेच सांगत होतो की bank of Baroda best bank आहेत या बाबतीत, आधार सीडिंग वगैरे करण्याच्या बाबतीत पटकन होऊन जाते आणि ऑनलाईन पण ऑप्शन अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही घर बसल्या त्यांचं जे काही सुविधा आहे त्या घेऊ शकतात किंवा तुम जे काही काम आहे ते करू शकता. उदाहरणार्थ आधार लिंक करणं वगैरे, तर हे घर बसल्या डी बी टीसाठी तुम्ही ॲक्टिव्ह करू शकता बँक ऑफ बडोदामध्ये. आणि यानंतर जर दुसरी बँक म्हणली तर I P P B S जे पोस्टाची बँक आहेत I P P B, तर यामध्ये तुम्ही अकाउंट खोलू शकता, ते ऑटोमॅटिकली पटकन करून देतात तुमचं ते, कारण ते डिजिटल अकाउंट असतं, ठीक आहे. त्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्र वगैरे तुम्ही निवडूच नका आता सध्या, तर नकाच निवडू, कारण ते कर्मचारी ग्राहकांना फक्त त्रास देतात, फेऱ्या मारायला लावतात असं दिसून येते. तर ठीक आहे, येऊन जातील तुमचे पैसे बँक ऑफ बरोडामध्ये, तुमचं आधार सीडिंग झालं आहे तिथे तर येऊन जातील. वसंतराव कुलकर्णी म्हणतायत, अहो साहेब तुम्ही माहिती बरोबर का सांगत नाही, माझे आणि माझ्या नवऱ्याचे नावाने बडोदा बँकेत जॉईंट अकाउंट आहेत. बघा आता यांचं किती वेळा सांगितलं की जॉईंट अकाउंट चालत नाही, तरी ते जॉईंट अकाउंटचीच माहिती देत आहेत. आठ ऑगस्टला अप्रूव्हचा मेसेज आला, पण अजूनही पैसे जमा झाले नाहीत. के वाय सी करावे लागेल म्हटल्यानुसार बडोदा बँकेत के वाय सी केली, तरी माझ्या अकाउंटला माझे आधार लिंक झाले नाही, माझ्या नवऱ्याचे लिंक झाले. बँकेचे साहेब म्हणतात एक नंबरला ज्याचे नाव आहे त्याचे लिंक होते, मग पोस्टात लिंक करून घ्या म्हणाले. पोस्टात सकाळी नऊ ते एक पर्यंतचं लिंक करण्याची वेळ आहे. सकाळी पाच वाजेपासून लोक पोस्टात लाईन लावून बसत आहेत. दोन वेळा जाऊन आलो, वा वापस आलो, तर अप्रूव्ह झालेले पैसे परत जाणार नाही ना? पैसे परत जात नाही, पैसे फक्त थांबवले जातात, हे लक्षात असू द्या.
तुमचं आधार सेंड, आता पहिलं तर तुम्ही ही चूक केली की जॉईंट अकाउंट दिले, खूप मोठी चूक आहे, कारण सुरुवातीपासून सांगतोय की जॉईंट अकाउंट चालतच नाही, तरी तुम्ही दिलं जॉईंट अकाउंट. बरं, आता जॉईंट अकाउंट दिलंय त्यामुळे कदाचित तुमचे पैसे थांबलेले असेल. आता अप्रूव्ह करणारे जे रिव्ह्यू करतायत ते कधी कधी चेक करून बघत नाही की जॉईंट अकाउंट आहे की नाही, त्यामुळे ते फक्त डॉक्युमेंट वगैरे बघून अप्रूव्ह करतात, तिथं प्रॉब्लेम नसतो. पण ज्यावेळेस पैसे पाठवतायत त्यावेळेस ते जे बँक अकाउंट आहे ते तुमच्या हजबंडच्या नावावरती त्याचं सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे, तर मग तुमच्या नावाने पैसे कसे काय येणार, त्याच्यामध्ये येणारच नाही. ठीक आहे, म्हणजे आता तुमच्या नावाने ते पैसे थांबले गेले, तुमच्या नावावरती ते आलेच नाही. आता तुम्ही काय केलं त्यानंतर बडोदा बँकेत जाऊन के वाय सी केली, त्यानंतर पोस्टात गेला, पोस्टात दुसरं अकाउंट ओपन करण्याचा प्रयत्न केला तर तिथे लिंक, तुमचं म्हणणं आहे की लिंक करण्याची वेळ आहे पण ते होत नाही. ठीक आहे, आता I P P बीचं जे अकाउंट आहे ते जर तुम्ही खोललं असतं तर ते डिजिटल अकाउंट असतं, त्यामुळे पटकन ते लिंक होऊन जातं. कदाचित तुम्ही पोस्टाचं सेव्हिंग अकाउंट खोललं असावं, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय, तर तुम्ही डिजिटल अकाउंट खोलायला हवं होतं. बरं, तेही जाऊ द्या. तुम्हाला तिसरा मी पर्याय सांगितला होता, एक एक वेगळा बँकेचा पर्याय, तो म्हणजे बडोदा बँकेचा. बडोदा बँकेचा आधार सीडिंग स्टेटस म्हणजे बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला बँकेत सुद्धा जाण्याची गरज नाही. याविषयी मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की तुम्ही घर बसल्या कसं बडोदा बँकेचं किंवा इतर चार पाच बँका आहेत त्यामध्ये त्यांचं कशा प्रकारे तुम्ही आधार सीडिंग किंवा बँक सीडिंग स्टेटस आहे ते घर बसल्या ॲक्टिव्ह करू शकतात, याची सर्व प्रोसेस तिथे सांगितलेली आहे. तुम्ही घर बसल्या करू शकत होता. मग व्हिडिओ बघत नाही तुम्ही आणि एकच कुठला तरी व्हिडिओ बघून म्हणताय की तुम्ही माहिती सांगत नाही, तर त्यासाठी तुम्ही जे तुमच्यासाठी गरजेचं आहे ते व्हिडिओ बघायला पाहिजे ना. एक दोन व्हिडिओ तरी बघा तुम्ही, की प्रत्येक तुमची गोष्ट त्याविषयी माहिती दिलेली आहे. कुठली तरी एकच व्हिडिओ एकातलं एकच मजकूर बघायचा आणि मग म्हणायचं की तुम्ही बरोबर माहिती सांगत नाही. पहिल्यांदाच जर तुम्ही इथे चूक केली ना जॉईंट अकाउंट खोलून, मग आता पैसे थांबले गेलेत तुमचे, कारण तुमच्या नावावरती बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्हच नाही आहेत. त्यामुळे ॲक्टिव्ह नसल्यामुळे ते पैसे परत गेले नाही, फक्त थांबलेले आहेत. ते तुम्हाला आता एकच सजेशन देईल की जर पोस्टाचं सेव्हिंग अकाउंट खोललं तर त्यात वेळ लागतो. एक तर तुम्ही I P P बीचं ते खोला किंवा बँक ऑफ बडोदाचं खोला आणि घर बसल्या तुमचं बँक सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह करा. हा पर्याय आहे तुमच्यापुढे. महेंद्र वानखेडे म्हणतायत, लाडकी बहीण पोर्टलवर फॉर्म भरताना अर्धा भरला गेला, तेवढ्यात लाईट गेली, कम्प्युटर बंद पडले, नंतर आधार सबमिशन दाखवत आहे, तर काय करावे? आता एडिटचं ऑप्शन येण्याची वाट बघा, कारण असं अनेकांच्या बाबतीत होतंय की अर्धवट फॉर्म भरला गेला आणि फॉर्म सबमिट पण होऊन जातो, त्यामुळे अशी गडबड होऊन जाते. तर मग आता तिथं त्याच प्रोफाईलवर तुमचा फॉर्म भरला गेला आहे की ते चेक करा आणि तिथेच पुन्हा एडिटचं ऑप्शन मिळतंय का ते बघा. पण विशेषतः मी रात्रीचं सजेस्ट करेन की रात्रीचे फॉर्म भरा, कारण त्यामुळे लाईटीचा वगैरे दिवसा इश्यू असतो असा, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. जयश्री याजारे म्हणताय, सर मी अकरा ऑगस्टला फॉर्म भरलेला, ओ टी पी आला पण अप्रूव्हचा मेसेज नाही आला, काय करायचे?
तर यांनी अकरा ऑगस्टला फॉर्म भरला आहे. ओ टी पीचाच ठीक आहे, सर्वांनाच येत नाही आहेत. अप्रूव्हचा वगैरे तर येईल तुम्हाला मेसेज, ते अजून रिव्ह्यूमध्ये असेल तुमचा फॉर्म, त्यामुळे नसेल आला. ठीक आहे. तर आता सेम कमेंट आहेत, तर सेम कमेंट नाही घेत मी. तर बाकी तुम्हाला अजून इतर काही प्रश्न विचारायचे असेल किंवा तुमच्या प्रश्नांचं उत्तर अजूनही तुम्हाला मिळालं नसेल तर आता जो काही हा आपण व्हिडिओ अपलोड करतो या व्हिडिओखाली तुम्हाला कमेंट करायची. ठीक आहे, कारण लेटेस्ट व्हिडिओखालीच प्रश्नांची उत्तरे मी घेणार आहेत पुढील व्हिडिओमध्ये, त्यामुळे लेटेस्ट व्हिडिओखाली कमेंट करत जा, ते लवकर दिसतात मला. ठीक आहे, तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.